अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या इरफान शेखचा दफनविधी पार पडलाय. इरफान मूळचा पिंपरी चिंचवडचा होता आणि तो गेल्या दोन वर्षांपासून एअर इंडियाचा क्रू मेंबर होता. बारा जूनच्या विमान दुर्घटनेत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर इरफानच्या वडिलांचे रक्ताचे नमुने डीएनए रिपोर्टसाठी घेण्यात आले होते. नवव्या दिवशी अर्थात शुक्रवारी त्यांचा डीएनए मॅच झाला. मग शनिवारी सकाळी साडेसात वाजता पुणे विमानतळावर इरफानचं शव पोहोचलं. तिथून पिंपरी चिंचवडच्या राहत्या घरी त्याचा मृतदेह आणण्यात आला. मग सगळे सोपस्कार उरकून सकाळी नऊ वाजता मृतदेह हजरत बिलाल दफनभूमीत नेण्यात आला. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर दहाव्या दिवशी इरफानचा दफनविधी पार पडलाय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.